मी आता सध्या बोरगाव या गावात आहे. तळागाळातला ग्रामीण भाग आहे. पाण्याची समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे आणि दैनंदिन आयुष्यात अनेक समस्या समस्या आहेत. प्रश्न खूप आहेत, उत्तरच इथल्या लोकांना सापडणार. काय बाबा, बरोबर आहे का?
हो हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
किती वर्षापासून भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली आता.
हो.
तुमचे प्रश्न सुटलेत का काही?
नाही, काहीच नाही.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की हे ना फळा बनवतात तिथं, याला काय म्हणतात बाबा?
फडे फडे.
पन्हाळे.
हो.
पन्हाळी आहे, या फनाळीपासून ते फळा बनवतात. असंघटित क्षेत्र आहे. अं, सरकारचं काही अनुदान नाही, मदत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. हे दोघे काकू आहेत, काका आहेत, ते आजोबाई येत आहेत. नेमका काय अडचणींचा सामना करावा लागतो, काय काय सगळं म्हणजे सविस्तर सांगा की तुम्हाला सरकारच्या काही योजनांबद्दल माहिती आहे का?
नाही, काहीच नाही. योजनेबद्दल काही माहीत नाही ना. आम्ही तिथं जात बी नाहीत.
हम्म.
आम्ही अडाणी माणसं आहेत. तर मग आम्हाला काही मदत करावा सरकारने, या पन्हाळ्या घ्यायला द्यावा काही पैसे ते काही.
हम्म. हम्म. काकू तुम्ही सांगा, आता तुम्ही पन्हाळ्यापासून फडा बनवता, ते कुठं विकता, हे सगळा प्रवास काय नेमका कसा कसा आहे?
हम्म.
तुम्ही व्यापाऱ्याला देता का काय?
नाही, असं खेड्या गणेश शिकितो.
हम्म.
व्यापाऱ्याला द्यायला काही परवडत नाही आपल्याला, इकडून महाग आणावं लागतंय. ते व्यापारी सस्ते मागतात.
हो.
मग आम्हाला हे कसं हातावर इकले मग दहा पाच रुपये खायला भेटतात, बाकीचे पैसे माग भरावं लागतं पन्हाळ्याला.
पैसे उरतात का काही याचे?
काय उरत नाही, खाणं पिणं तेवढंच पोटाला.
बाबा, कवापासून बनवता फडा?
आम्ही लय लहानपणापासून.
किती वर्ष झाली सर?
त्याला वर्ष आले असेल पन्नासाच्या पुढं.
बापा, कवापासून बनवता?
हो.
तो दीड रुपयापासून विकत होतो आम्ही.
तेव्हापासून. हो.
हा.
हे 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 फळा दीड रुप हा एक रुपया दीड रुपयापासून विकत होतो आणि बनवित पन्हाळ्या आणून तेव्हापासून आहे आम्ही काही नाही.
हा. आता काय भाव आहे?
आता चांगलं आहे, अं, वीस रुपयाला, तीस रुपयाला, पंचवीस
पंचवीस रुपयाला.
म्हणजे असं
रुपयाला.
आता गावगाव जाऊन विकावं लागतं
हो, गाव गाव खेड्या गणित शिकावं लागत आहे.
हा,
ना. समजा नाही गेले तर मग?
माग आणायचं.
माग आणायचं मग काही इलाज
मग
नाही, तुम्ही विकायलाच गेले नाही समजा मग?
नाही. मग घरीच.
मग उपाशी मारावं
हो.
हा?
लागत ना मग.
उपाशी मरावं लागतं.
उपाशी मारावं लागतं ना, आणि गेल्याशिवाय भाग नाही ना.
गेल्याशिवाय भाग.
पाणी असो पाऊस असो जावंच लागते आपल्या लोकांना.
सरकारकडून सरकारकडून अपेक्षा काय आहे तुमच्या?
आम्ही याला या पन्हाळ्यावर काही कर्ज भेटावं.
हो, अनुदान असते सरकारचं.
हो हो हो.
हा, अनुदान.
तुमच्यापर्यंत काय आले नाही की योजना पोहोचल्या नाही?
काय काय नाही, काहीच नाही.
नाही ना, पोहोचले नाही ना, पोहोचले नाही.
आता दोन अडीच महिन्यावर विधानसभा निवडणूक आहे.
बर.
आता तुमचे पुढारी येते, तुम्हाला मत ना, आम्हाला मत करा, काय करा, त्यांच्यापर्यंत हा मुद्दा उपस्थित केला पाहिजे का नाही तुम्ही?
बर. हो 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 हो.
बरोबर आहे ना?
हो हो.
तुमचे आता अंगावरचे कपडे पाहिले, सगळ्या गोष्टी पाहिल्या, म्हणजे सरकारला याच्यावरती दया आली पाहिजे का नाही तुम्ही सांगा ना
हो.
हो हो.
मला.
हो.
दया आली पाहिजे.
आपला देश कुठं चाललाय? एकतर आपण बाहेर देशात चाललो, आपले पैसे सरकारने एवढ्या योजना लाखो करोडो, काय लाडकी बहीण योजना आणली, कोणत्या कोणत्या योजना आणली, तुमचं काय मग?
हो हो. हो. हो.
आम्हाला काय भेटावं वाटत आहे ना.
द्यावा मदत करावा
हा.
हो.
सरकारने, सरकारने मदत करावा या धंद्यावर, नाही तर आम्हाला जेवणाला खायला काहीतरी करावं.
हो. आता बघा की किती योजना आहेत सरकारच्या आता. म्हणजे नवीन जरी व्यवसाय टाकायचा तर त्याला अनुदान मिळते, वेगवेगळ्या योजना राबवल्या त्याचे पैसे मिळतात.
हो हो.
तुम्हाला तसं काय तुम्ही बघितलं का, काय गेलते का काय कार्यालयात कुठं तालुक्याला कुठं?
तालुक्याला गेलं तरी आपल्याला कोण अं, समजत नाही ना हे करून आपल्याला बोलू देत नाही, तर जावा पाहावा मिली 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 यावा.
हा. बर.
हो, असं करावं.
तालुक्याला कामं होतीत का? काही दाखला काढायचा असला एखादा?
काय काम होत बाबा आमचे,
हा.
हो ना.
काहीच काम होत कोणीच नाही आता गरीबाचा वाली.
गरीबाचं वाली कोण आहे मग?
हो.
गरीबाचं काय वाली, चालता येत नाही, काय नाही, गुडघ्या नाही.
विकता कसं आहे मग आता?
हेच असंच कोणी इकडे लगडत लंगडत ला कोणाच्या वाहन मध्ये जावा आणि मग खेड्याला इकावा.
हं.
बस.
या वयात पण?
हो हो, यायला मग खेळ वाहन मध्ये यावा, चालता येत नाही, काय नाही.
हं.
काय सर.
म्हणजे खेड्याची परिस्थिती तशी.
बरं, आता हे धंद्याचं झालं, बाकी काय अडचणी येतात तुमच्या गावातल्या?
गावातले काय अडचणी, आपण आपलं खायचंय.
नाही, पाणी असं काय असं बाकी सगळं आहे का व्यवस्थित?
पाणी नाही आता, हे डोक्यावर आणावं लागतंय पियाचं, नाही तर मग गावातून एखाद्या बोरचं.
बर.
हो. दुसरे काय आपल्याला कोण देईल?
उन्हाळ्यामध्ये राहते ट्रॅक्टर चालू
बर, टँकर.
हो उन्हाळ्यात.
पाण्यावर.
हम्म.
हा, टँकरनच येते पाणी.
हो, उन्हाळ्यात या.
शेतीला पाणी आहे का?
कधी काय शेतीला शेतीला पाणी नाही काय.
पाणी नाही, काय नाही शेतीला पाणी नाही.
कसं पिकवायचं मग?
हे आता ते जसं अग्नीवर येईल तसंच खायचं राहायचं, काय करावं त्याला.
हा, म्हणजे गरीब परिस्थिती, गरीब परिस्थिती आहे.
हो.
जरी परिस्थिती बदलायची कशी मला सांगा ना तुम्ही.
आता हे तुमच्याकडे साहेब, आता तुम्ही तिथं पोहोचले, आता मग आमचं नाव निघलं तर मग येईन आमचे लोक काही.
हा. ते काकू, काय काय अपेक्षा आहेत आता तुमच्या? बघा ना, तुमचं वय किती झालं आता काय?
आता ते काय आता मग वय किती झाले ते काय माहित नाही मला, पण मी नाही बसले लाडक्या बहिणी.
हा. काहून नाही बसले? अरे ते तर सगळ्यासाठी आहे.
म्हणले वय वय झाली म्हणते.
लाडकी बहीण नाही भेटली तुम्हाला?
नाही.
काय म्हणले, वय लय झालं.
हा, वय झालं.
मग तुम्हाला गरज नाही असं म्हणले काय?
हा, नाही, वय झालं म्हणले तुमचं लय.
हा.
आता साठ वर्षाचे तर मला म्हणते सत्तर वय झाले. आता सत्तर वयाची कमी खरंच ना.
सत्तर वर्ष.
आम्ही दोन तीन वेळेस परवा असं कलम केलं. मी म्हणलं आता सत्तर वयाची का म्हणलं मी मायावर दाखवायला लागतो वय तुम्ही त्याच्यावर जास्त तर.
आधार कार्ड असेल की तुमच्याकडे?
आधार कार्ड आहे तर कोणतरी म्हणलं याच्यावर वय वाढलेलं आहे. आता आमचं आम्हाला काही कळत नाही.
हो.
आम्हाला काय कळत?
कसं वाढवता वय?
हो.
मग तुम्ही काय घरी बनवता काय आधार कार्ड वाढवाय?
काय माहिती आता कशी वय वाढले वाढले सत्तर दाखवलं.
तसंच झालं ना, म्हणजे तुम्ही घरीच बनवता असं?
आणि हा, आणि आम्हाला तसं ना नेमकं आम्हाला आमच्या लोकाला सरकारी अनुदान काहीच नाही ना, आम्हाला काय भेटत नाही ना. आमच्या इकडून मालक जात नाही तर पोरं जात नाही. दोन पोरं आहेत तर लोकांच्या कामावर आहेत. सिटीलाच येतं राहायला, म्हणजे इथं पोट भरत नाहीत ना, तर सिटीला आहेत राहायला.
हो. बरोबर.
म्हणजे तुमच्यासारख्याची इथं टेम्पोर आहे, एक एक दुकानावर आहे असं आहे.
हा.
तर ग्रामीण भागातली अशीच परिस्थिती आहे सगळी.
हा, आमचा मोठा मुलगा सतरा शिकलेला, लहान चौदा शिकलेला.
हा.
सगळ्या चौट लोकांचं ऋण पाणी काढू काढू चौकट जायला, पण ते बसलं नाही. बसलेलं म्हणले बसलंच नाही, बसलेलं म्हणले बसलं.
मग शेवटी काय झालं?
शेवटी काय आता मग एका दुकानावर आहे लोकांच्या, एक लोकांच्या टेम्पोवर आहे शिकून, एक सतरा एक पंधरा आहे.
शिकून काहीच उपयोग नाही शिकून.
काहीच उपयोग नाही.
पैसे बी वाया गेले म्हणायचे.
चट कुठं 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 झाला लोकांचा याजाने काढावा दहा रुपये, त्याचे वीस रुपये द्यावा, असं करीत करीत आता ही परिस्थिती अजून काही नाही.
हो. खूप गंभीर परिस्थिती आहे ही. फक्त एकट्या या गावातली परिस्थिती नाही, तर एकंदर संपूर्ण महाराष्ट्रात अशाच पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. सरकारनं या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. या असंघटित कामगार असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, यांच्यापर्यंत शासनाच्या ज्या कोट्यवधीच्या हजारो लाखो कोटींच्या ज्या योजना आहेत त्या योजना पोचल्या नाहीये, त्या पोहोचाव्या, त्यासाठीच आता सध्या प्रयत्न करणं गरजेचं आहे.